सतरा सप्टेंबरच्या कॅबिनेटमध्ये दिली तेव्हाच मी ठरवलं की आता आपला सुद्धा हे उच्च पातळी बंधाराच करून घ्यायचा. बरीच गावची मंडळी आहे, आपले जेव्हा तुम्ही हदगावच्या रेस्ट हाऊसमध्ये बैठक लावली होती, गावंडे साहेब डेप्युटी इंजिनियर, आपल्याला फक्त परत दोन हजार नऊ ला साडेपाचशे कोटी रुपयाची वर्कआउट झालेली आहे. मग तेव्हाच झाला असतं ना, साडेपाचशे कोटी रुपयाची वर्कआउट झालेली आहे. परंतु आपण हे तेव्हाच ते धरण नाहीये, हे धरण म्हणजे धरण तिकडं आहे, आपला उच्च पातळी बंधारावर पाणी अडवल्याशिवाय पलीकडे पाणी कसं जात आहे? आणि ते सुद्धा पावसाळ्यात कोण्याही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. त्याच्यानंतर जेव्हा मी प्रत्येक गावामध्ये येतो वाटल्यास तुम्ही तुम्हाला, आणि जोपर्यंत किती पाणी शेवटचं पाणी अर्धा फूट पाणी कुठपर्यंत चाललं हे चुना टाकत नाही तोपर्यंत कुठलाही प्रकल्प मंजूर होणार नाही याची मी काळजी घेतो. चुना टाकूनच मग किती शेतकरी जातात, किती लोकांना. आणि माझी विनंती आहे की होईल न होईल तुम्ही फक्त मला जे समजते ते आज जे कोरडवाहूची शेती हाता त्या तुम्ही बागायती करा. आज जे त्याचं म्हणजे डबल व्हॅल्युएशन असते, जे रेडिलेटरच्या चारपट भेटत भेटते गव्हर्नमेंटकडून, त्याच्या एकपट कलेक्टरकडून आपण निश्चितच मिळवून देऊ. आणि हे पाचपट तर झालं, पण एखाद्याची बागायती असेल बागायती असेल तर बागायतीचा या रे पाचपटच्या परत डबल, म्हणजे जर आपल्या सातबाराला ऑनलाईन बागायती क्षेत्र असेल, कोणाचा ऊस असेल किंवा अन्य काही पिकं बागायती, याच्या व्यतिरिक्त आणखी काही त्याच्यातले तुम्हाला बारकावे तर पूर्ण डिटेल कलेक्टर ऑफिसला चला, मी सगळे अधिकारी तिथं बोलवतो आणि मंजूर व्हायच्या अगोदर चुना टाकून देतो. मंजूर व्हायच्या अगोदर पाणी इथपर्यंतच येणार. अधिकारी आपण वर्षानुवर्ष पाहते, कुठलाही कागद राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जरी पाठपुरावा केला, ज्याला पाठपुरावा नसेल ते काहीच होत नसते. की फाईल उकरून काढण्यामध्ये परमेश्वर मंदिराच्या समोर सांगतो, मी वैयक्तिक लक्षवेधीमध्ये वानखेडे साहेब बोलले, आमच्या श्री जयाताई त्यांचा नंबर दोन नंबरला होता, देगलूरच्या आमदाराचा तीन नंबरला होता, माझा चार नंबरला होता, इकडचे किनवटचे आमदार यांचा पाच नंबर होता, परंतु एकालाच बोलायचा चान्स मिळतो. पण याच्या अगोदर म्हणजे जरी लक्षवेधी याच्या अगोदर जे पाठपुरावा केलेला आहे दुसरं कोणी नाही, फक्त मी पाठपुरावा करायलो आणि मला माहित आहे ह्या वर्षी सुद्धा उन्हाळ्यात मंगरुळला गेलो होतो वारंग टाकळी.